नमस्कार. तुमच्याही हाताची जी नखं आहेत ती नखं वाढत नाही, वाढलेले असले तर त्याचे फायदे आपल्या पर्सनॅलिटीवर काय होतात आणि नखं वाढण्यासाठी आपण काय घरगुती इलाज करू शकतोय नक्की बघा. जर आपले नख मोठे असले तर आपला हात सुंदर दिसतो, त्याचप्रमाणे आपला हात थोडा लांब दिसतो आणि त्याच्यामुळे आपल्या हाताची जी जाडी आहे ती जाडी सुद्धा कमी दिसत असते, म्हणजे हात हा बारीक दिसत असतो. त्याचप्रमाणे आपण हाताला जी पण नेलपेंट लावणार आहोत नखांना, त्या नेलपेंटमुळे आपल्या हाताचा लुक आणखीन वाढणार असतो. म्हणून हाताची नखं ही जी मोठी असली तर आणखी जास्त सुंदर दिसतात. पण खूप जणींचं असं म्हणणं असते की रोज भांडे आणि कपडे धुतले की हात ओले होतात, नखं नरम पडतात आणि ते तुटतात, तर त्याच्यावर इलाज काय आहे? अगदी सर्वात सोपा पहिला इलाज जर तुम्हाला सांगायला गेला तर आपल्या हातांना नेहमी नेलपेंट लावून ठेवावी. जर तुम्ही तुमच्या नखांना नेहमी नेलपेंट लावून ठेवली तर तुमचे नख हे कडक राहतील आणि त्यामुळे तुमचे नख लवकर तुटणार नाही. नखांना नेलपेंट लावल्यामुळे नख लवकर तुटत नसतात. म्हणून तुम्ही नखांना साधी इंग्लिश कलरची, लाईट कलरची का असेना पण रेग्युलर नेलपेंट लावत चला, जेणेकरून तुमचे नख जे आहेत ते नख मजबूत राहतील आणि ते पाण्यामध्ये गेले तरी सुद्धा तुटणार नाही. दुसरी गोष्ट ही आहे की तुम्ही जर रोज रात्री झोपताना तुमच्या नखांना लिंबू चोळून तसेच जर का नख राहू दिले तर सकाळपर्यंत ते नख कडक राहतात आणि ते नख तुटत नाही. नक्की ट्राय करून बघा. त्याचप्रमाणे दुसरा हा एक सोपा मार्ग आहे तुमच्यासाठी की जेव्हा पण तुम्ही नख वाढवण्याचा विचार करत आहात तर तुम्हाला जेवणावर लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही कॅल्शियम सोर्स चांगला घ्या. जर तुम्ही रेग्युलर दूध पित आहात, कढीपत्त्याचं सेवन चांगलं आहे म्हणजे कॅल्शियम ज्याच्यात आहे, पनीरचं सेवन केलं तर तुमच्या नखांची वाढ ही चांगली होते आणि त्यामुळे तुमच्या सौंदर्यात आणखीन भर पडते. सेशन कसं वाटलं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या पेजला फॉलो करा. उद्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं सेशन. ज्यांनाही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला ॲडमिशन घ्यायची आहे त्यांनी मला कॉल किंवा मेसेज करा. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट 2 दिवसांचा हा एक शॉर्ट कोर्स घेऊन येत आहे. सोमवार आणि मंगळवार हा क्लास असणार आहे, ज्याची फी फक्त आणि फक्त 99 रुपये आहे. ज्यांनाही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला ॲडमिशन घ्यायचे त्यांनी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. तुम्हालाही फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. Thank you.